विजयी उमेदवार संदीपान भुमरे आपल्या सोबत आहेत. अखेर तुम्ही म्हणल्याप्रमाणे जिंकलेत, काय सांगाल?
मी काल बी तुम्हाला परवा बी ठामपणे सांगत होतो की इथली जागा छत्रपती संभाजीनगरची जागा ही महायुतीची येणार, मी ठामपणे सांगत होतोय. आणि तशाच पद्धतीनं आज निकाल लागलेला आहे. 1.25 लाखाच्या पुढं मताधिक्य मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे जे यांनी वल्गना केल्या, जे यांनी वैयक्तिक टीका केल्या, म्हणजे विकासावर न लढता हे वैयक्तिक निवडणूक लढली. आणि विशेष म्हणजे त्यांचा तिसरा नंबर लागला यांचा, काय तिसऱ्या नंबरला गेले ते. काय मला एक सांगायचं की आतापर्यंत तुम्हाला सांगतो, जे यांनी वल्गना केल्या यांना तुम्हाला सांगतो आतापर्यंत असं तिसऱ्या नंबरला जायचं कधी काम पडलं नाही, पण तो योग आज आलेला आहे.
बरोबर. तुमच्यावर व्यक्तिगत टीका केली, गद्दार म्हणले, त्यानंतर तो दारूचा विषय सुद्धा आणला, अनेक वेगवेगळे मुद्दे झाले. त्या सगळ्या मतदारांनी हे सगळं लक्षात घेतलं असेल.
ते दारूचा वगैरे विषय सोडून द्या, आता विकासाचं बोला. आता काय ते झाला, ते विषय संपला, ते आता काय.
ती जी गद्दार म्हणून टीका केली,
नाही, गद्दार आम्ही नाहीच. मी पहिल्यापासून सांगतो की आम्ही 35 वर्षापासून शिवसेना पक्षाकडून लढतोय, 35 वर्षापासून धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढतोय. आज बी धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, आज बी पक्ष शिवसेना पक्षच आहे. त्याच्यामुळे गद्दार मी नाही, गद्दार आम्ही नाही, गद्दार ते.
बरोबर. ही निवडणूक तुम्ही विकासाच्याच मुद्द्यावर लढली का?
मग ही निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर लढलो ना आम्ही, विकासाच्याच मुद्द्यावर लढलो. ही काही वैयक्तिक म्हणजे ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही काही महानगरपालिका नाही म्हणून वैयक्तिक ही निवडणूक लढायला.
बरोबर. शेवटच्या टप्प्यामध्ये हिमालय आला होता मध्ये चर्चेत,
हिमालयाचं मी सांगितलं ना, मी नाही आणलं हिमालय, हे मधात खैरे साहेबांनी आणलेलं आहे. मी जर पडलो तर मी हिमालयात निघून जाईन. मी सांगितलं आम्ही तुम्हाला वाटं लावली, बाकी काय याच्यात वाटं काय, कपडे गिपडे शिवून अगदी वाजत गाजत नेऊन घालू त्यांना तिथं.
ते कसं वाटायला लावणार आता?
काय
होय. आता या मागच्या निवडणुकी 2019च्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील आणि इतर उमेदवारांच्या विभागणीमुळं सहज विजय त्यांचा झाला होता असं म्हणलं होतं. यावेळेस पण विभाजन झालं, पण शेवटी तुम्हीच जिंकलात.
मला काय म्हणायचं, विभाजन जरी तुम्ही म्हणत होते विभाजन झालं, पण विभाजन झालं नव्हतं, सगळा मतदार आपल्या बाजूनं होता. तुम्हाला वाटत होतं विभाजन झालं, पण विभाजन झालं नाही. विभाजन जर झालं असतं तर खैरे नंबर 3ला गेले असते का? आज खैरे नंबर 3ला आहे आणि जलील साहेब नंबर 2ला आहे, त्याचा विचार करा तुम्ही.
तुम्ही पालकमंत्री ते आता खासदार, म्हणजे मुंबई ते दिल्ली असा प्रवास करताय. काय काय प्रायोरिटी तुमच्या समोर असणार आहेत आता या जिल्ह्यातील मतदारांना, लोकांना जात धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी काय काम करणार आहात?
नाही नाही, मी कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही, गटाताटाचं राजकारण केलं नाही. सगळ्याला सोबत घेऊन चालण्याचं काम केलं. कोणत्या पक्षाचा असो, कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा मी प्रयत्न करतो. आणि इथून पुढं सुद्धा खासदार म्हणून मी तेच काम करणार आहे, सगळ्याला सोबत घेऊन जे काही दिल्ली दरबारी कामं असतील ते कामं मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
खासदार म्हणून तुम्हाला शुभेच्छा. मोहम्मद इरफान माधव सावरगावे, saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.